नमस्कार, मी अमोल गाडे, आपल्या सगळ्यांचं Gav Mazo Kokan YouTube चॅनलवर मनपूर्वक आणि सकाळचे स्वागत करतोय. तर मित्रांनो, आता वाजले सकाळचे 11 आणि आज आहे गौरीपूजनचा दिवस. काल हळदीच्या गौरी होत्या, त्याच्यानंतर आज गौरी आहेत, म्हणजे गौरीची पूजा केली जाते. तर गौरीपूजनच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आता आपल्याकडे घरी आई नैवेद्य वगैरे बनवते आहेत आणि पूजा वगैरे पण चालू आहे इकडे गौरीची, तर ती पण बघणार आहोत आपण. त्याच्यानंतर आपल्याकडे गौरीसाठी आज येणार आहेत फुगड्या वगैरे घालणार आहेत, तर ते पण आपल्याला बघायला भेटणार आहे. त्याच्यानंतर आपण जाणार आहोत व्हाळावरती, कारण तिकडे पोरं गेलेत पाणी तुंबवायला, तर तिकडे पण आपल्याला जायचं आहे. त्याच्यानंतर आपली आरती वगैरे पण होईल, नैवेद्य वगैरे दाखवू. त्याच्यानंतर जायचं आपल्याला भजनाला. तर ठीक आहे, हा ब्लॉग कंटिन्यू बघा आणि जर आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर हा ब्लॉग कंटिन्यू बघा.
फुलांची पिशवी काय ठेवलेली आहे विचार, हे सगळं काढलेलं ते.
मॅडम, भाईनू मॅडम, तर आता आपण जाऊया घरात आणि बघूया काय चाललंय. आज काय आहे?
आज वडे, गौरी ना.
आज गौरीसाठी वडे चालू आहे तिकडे. वडे नाही काय?
वडे, वाटाण्याची उसळ, डाळ.
आज गौरीनिमित्त वाटाण्याची उसळ, वडेचं काम चालू आहे.
भाजी अजून होऊची.
भाजी वगैरे होची अजून. डाळ वगैरे काय याच्यात काय डाळ ना?
ही डाळ.
सगळं जेवण झालेलं हा रेडी.
आता झालंच जेवण. वडे झाले की भाजी फोडणीला टाकलं की झालं.
झाला आपला आहे काम चालू आहे इकडे. त्याच्यानंतर आपण नैवेद्य बघूया, वाडी वगैरे काढायची आपल्याला नैवेद्य. तर ठीक आहे, जाऊया आपण तोपर्यंत बाहेर.
तर आपल्या जेवणात आज वडे, मिरची, भाजणी मिरची, भात, भाजी आणि तिकडे डाळ.
ते वडे का ठेवला?
तर चला आपण जेवायला घेऊया, नंतर बोलूया. खूप भाजलेत.